नमस्कार मंडळी, मी प्राची आणि आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं दिलसे स्वागत. तर आज आहे मी मामाच्या गावी, कारण आज आहे म्हणजे काल मामाच्या गावची यात्रा होती आणि आज इथं matan असतं आणि काल पोळ्या असतात. तर आज जे matan खाणार आहेत त्यांना matan बनवलं आहे आणि जे शाकाहारी आहेत त्यांना पनीर बनवलं आहे आणि पनीर मी बनवलं आहे. आणि चला मी दाखवते तुम्हाला पनीर कसं बनवलं आहे आणि आजच्या दिवसात काय काय होतं आहे ते मी छोट्या छोट्या क्लिप्समधून तुम्हाला दाखवेन. तर आपल्या चॅनलला नक्की आठवणीने सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईकही करा आणि शेअरही करा. तर चला मी तुम्हाला पनीर कसं बनलं ते दाखवते. बघा असं मस्तपैकी पनीर बनलं आहे आणि आता तुम्हाला दाखवते बाहेर matan शिजायला लागले ते. इथं अशी चूल मारली आणि चुलीवर मस्तपैकी matan शिजायला लागले. वास पण सुटलाय सगळीकडे, कारण सगळीकडेच matan असतात. तर मम्मी तुम्हाला पाच मिनिटात दाखवेल, कारण मला उघडता येणार नाही आहे. मम्मी ये देखो गाइस matan कसं बुडबुडे, अजून शिजलं नाही, लय उशीर झालं शिजवायला लागलं तरी पण शिजलं नाही. चला आता मी matan बनल्यानंतर दाखवेन. तर गाईज आता आम्ही चाललोय रानात आजी त्यांच्या, आणि थांबा तुम्हाला इथलं नेचर दाखवते, इथलं वातावरण दाखवते. किती छान वातावरण आहे बघा इथलं. आता एक छोटीशी वाट आहे, त्या वाटेतनं छोट्याशा निघाली, कारण लवकर पोचणार आहे त्यामुळे मी माझ्या आयडिया लढवल्या आणि मधल्या वाटेत निघालो. तर चला मी तुम्हाला दाखवते आता. मी खूप वर्षातनं निघाल्या रानात, जेव्हा मी लई छोटी होती, म्हणजे लई छोटी होती त्यावेळेस मी गेलेली, आणि आता मी निघाल्या. बघूया काय काय मला आठवतं इथलं. तिथं लई आंब्याची झाडं आहेत, तेवढं मला माहिती. आंब्याची झाडं आहेत तिथं आता काढलेच, बघूया किती आहेत. चला का ही आता मधली वाट आहे, नाहीतर आम्हाला तिकडून असं फिरून रस्त्यावरनं येऊन ह्या रस्त्यानं जायला लागलं असतं. पण आता ही मधली वाट मला दिसली, त्यामुळे मी म्हटलं इथूनच जाऊया. मला काहीच आठवण झालं आहे कुठं आहे. आता आजी नेल तिच्या मागं जायचं. कसलं छान वातावरण आहे. इथनं आकाश पाळणा फिरलेलं दिसायला लागलाय बघा. ओहो चांगलं आहे माझ्या मोबाईलची क्लॅरिटी.
चला.
हा इकडं असा गहू लावला आहे, इथं फोटो पण एक नंबर निघणार. आणि हा डोंगर आणि त्यात ही मी. Wow, just looking like a wow.
Oh my God! Wow!
हा डोंगर तुम्ही बघू शकताय, ह्या डोंगरावरची यात्रा असते. ते डोंगरात मंदिर दिसते, त्या देवाची यात्रा आहे. हा जो डोंगर आहे तो चौरबाचा. बघा एकच नंबर दिसायला लागला, सगळीकडे झाडच झाडं. आणि इथं आधी मी लहान होते त्यावेळेस आंब्याची भरपूर झाडं होती, पण आता ती काय मला दिसत नाहीयेत, कापलेत ती. आणि इथं आहे आमचा गोठा, हे आमच्या दोन म्हशी.
आता ही ताई धार काढणार आहे यांची. आहे रूम. हे तर बघा एक शेळी असते आणि तिकडं तिची पिल्ली डांबून ठेवलीत. इकडे तिकडे पळतील म्हणून अशी बांधलीत, नंतर सोडत सोडतात त्यांना. गळ्यात कसं आहे, लॉक आहे लॉक. कुत्रं पण आहे का ते मला बघून लईच भुकायला लागले. बांधले म्हणून ते शांत आहे, नाही तर इकडून मला कधीच खाऊ दिलेला तिनं खाऊन सगळं संपवलाय आणि आता पाठी वाजवायला लागले. तर बघा आजी धार काढायला लागली. तर आम्ही त्याला आमचा ऊस बघायला तुम्हाला कुत्रं दाखवतो भुकायला लागले.
हसून मार. आ काढले.
चेंज केलाय कारण कुत्रं लईच भुकायला लागले, त्यामुळे इकडून जाणार आहे आम्ही ऊस बघायला. Let's go. Photo काढायला. हाय, इकडून कुठं जायचं. This is sunset. हा सगळा ऊस आपलाच, बापू मामाचा.
ते बाप मामाचा. हं.
आणि हा सनसेट. वाव. उई
इथं बस बस मामा.
हाय आईचा ऊस इकडे बघ कसा आहे ऊस बघा तुम्ही ऊस. आणि हे तर मला आज, आणि ही कशाची झाडं?
किती ते
हा तर तू लागला नाही काय? हो का असला असते
पिकल्यानं पोरं खाते तिथे तुडं. तिथं पत्र आपलं
काय तर मऊ दाखवलं आपल्याला. चला मधमाशांचं पोळं.
मध्ये ह्याच्यात आहे.
होय हे बघा हे बघा दिसलं का
हां, जोरात फुडल्यापासून आज बघितलंय.
कसं आहे? आता आम्ही सगळे यात्रेत फिरायला आलोय. रणवीर आणि मी आता आम्ही बसणार आहे.